वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
मजा मारणारे मारून गेले आणि तुम्ही बहिणीनेही मजा करून घेतली आणि झालेलं पाप सोयीस्कररित्या लपवलं. कोण कोण होता ग या सगळ्यांच्या पाठीमागे? तो गिरीशच ना?
काकी, काकी, मी जी नाहीये ना ते मला वागायला भाग पाडू नकोस. तुला मी कसं समजवू?
माझं अबॉर्शन का झालेलं आणि कुणामुळे ते करावं लागलं होतं?
तर या दुर्घटनेचं मी तुला कळू नये हे सगळ्यांना बजावलं होतं.
माझ्यापासून असं अजून काय काय लपवलंयस?
अगं.
हा गिरीश कोण?
सलोनी, हे काय तू रडतेस?
काही नाही.
माझ्याशी खोटं बोलू नकोस हा. हे बघ, रडायचं नाही बाळा. आज आपण नाटक बघायला जाऊया का?
घरात चालली ती नाटकं कमी आहेत का?
सलोनी, तू उगाचच मनाला लावून घेतेस. आता बघ, भांडून रागवून जे झालं ते भरून निघणार आहे का? एक स्वप्न समजायचं आणि विसरून जायचं. मी तुला माझी मुलगी समजते. तुझी ही अवस्था मला बघवत नाही म्हणून बोलते.
खरं तर आगीत तेल ओतायला मजा येते. तू अशी धुसफुसत राहा आणि मी मजा बघत राहणार. सुरेखा सुरेखा, तुझ्या मायेची सावलीची मी कशी धुधाण करते बघतच राहा.
ए काकी, तू वाईट वाटून घेऊ नकोस ग. मला तुझ्यापासून काहीच प्रॉब्लेम नाहीये.
पण बाळा, असं नको राहूस ग. काळजाला भोकं पडतात माझ्या. अगं मला यातलं काहीच माहित नाही, नाहीतर मी तुला सगळीच माहिती पुरवली असती. मी काहीच कामाची नाही.
ए तू अशी का बोलतेस ग? चुकून माझ्या तोंडून तुला लागेल असं काहीतरी निघालं असेल. सॉरी.
सॉरी बोलायचं असेल तर सुरेखाला बोल.
हा, मी तिला जे काही बोलले ते चुकीचं असेलही, पण मला त्याबद्दल अजिबात पछतावा नाहीये.
बहिणी आहात, भांडण हे होणारच. अगं जिथे प्रेम आहे तिथे वाद हा होणारच. पण या वादाचा परिणाम नात्यावर होऊ द्यायचा का? तुम्हाला असं बघून माझ्या जीवाला फार वेदना होतात ग. पुढे काय बोलावं काही सुचत नाहीये. माझ्याचकडे बघते रंभा. अनुराधाबाई डोळे पुसा, डोळे पुसा. नुसता पदर लावून उभं राहूया. यापुढे आता समजावणं जमत नाहीये. हा, भांडायचं असतं तर तासभर भांडले असते.
काकी, तू नको ग वाईट वाटून घेऊस. मला तुला दुखवायचं नव्हतं. खरं तर ना मला कोणालाच दुखवायचं नव्हतं, पण हे असं लपवून लपवून ना मला खपत नाही ग हे सगळं. त्यात कोणी काही सांगायला सुद्धा तयार नाही, मग काय करू? हे बघ, तू नको रडूस. वाटल्यास ना मी त्या सुरेखाची आत्ता जाऊन माफी मागते.
डोकं ठिकाणावर नाही. काय गरमागरमीमध्ये कुठलंही काम चांगलं होत नाही. संध्याकाळी जेव्हा ती ऑफिसमधून येईल ना, मग आपण बोलू तिच्याशी. हं?
ठीक आहे.
हम्म, चालली लगेच माफी मागायला. काय बहिणीचं कौतुक. हम्म?
सुटलो बुवा, शिक्षणाच्या टेन्शन मधून मुक्त झालो. हा, मस्त वाटतंय. तुला कसं वाटतंय?
भयानक.
Very good. काय अगं, शिक्षणाचं ओझं उतरलं, नो मोर अभ्यास, हायसं वाटायचं की भयानक?
भयानक.
सायली, मला खरंच तुझं लॉजिक अजिबात कळत नाही. एक मिनिट सायली, थोडा वेळ बसूया ते. सगळे आपले एन्जॉय करतायत. सिनेमाचं प्लॅनिंग सुद्धा केलं, गेले सुद्धा, सगळे पक्षी गेले, आपण इथेच.
अरे मग तू पण जा ना, मी नाही अडवत तुला.
जायचं असतं तर मगाशीच त्यांच्याबरोबर गेलो नसतो. <laughs> जा म्हणे. नाही नाही, तुला एकटीला सोडून मला मान्य नाही ग. सायली, सायली, कसला विचार करतेस?
घरी जायचा.
घरी जायचा? सायली, सायली, कसला विचार करतेस?
घरी जायचा.
घरी जायचा? तुला घरी जावत नाहीये का? शा, माझ्या मनात तो विचार आला कसा नाही? हम्म, आता घरचे लगेच सांगणार, लागा कामधंद्याला, म्हणजे आपलं स्वातंत्र्य संपलं, फिनिश. माझ्या मनात हा विचार आला कसा नाही? क्या बात आहे सायली, कसला विचार करतेस ग तू?
मला काय म्हणायचंय तुला कधीच कळणार नाही ना?
कळतं, चांगलं कळतं बरं का. तू तुमच्या घरच्या कटकटींविषयी बोलतेस,
मग काय पालुपद लावलंयस तू हे?
तुझं टेन्शन कमी करण्याचं, तुला हसवण्याचा वेडा प्रयत्न करत होतो, पण काय नेहमीसारखंच <laughs> माझाच पोपट झाला.
सॉरी, माझा असा इरादा नव्हता.
मला कळतंय का, खरं तर तू आता पूर्ण दिवस तुझ्या घरी अडकणार या विचाराने माझ्या पोटात गोळा आलाय. त्या रात्री सलोनी आमच्या घरी आलेली.
केतन, केतन खरं सांग ना, माझं अबॉर्शन झालंय.
मी सांगितलं तर चालेल?
आई
तू गप्प बस. सलोनी, तुझ्या प्रश्नांना मी उत्तर दिलं तर चालेल?
चालेल.
मग ऐक, तुझं अबॉर्शन झालेलं नाही.
तुम्ही खोटं बोलताय ना?
मी खोटं का बोलेन?
ते तुम्हालाच माहिती, पण मला माहिती आहे सगळ्यांसारखं तुम्ही सुद्धा खोटंच बोलता आहात. तुम्हा सगळ्यांसारखं ना मला लपवून ठेवलेलं नाही आवडणार. येते मी.
सलोनी, सलोनी माझं ऐकून तरी घे. तिचा तो आवेश जोश बघून मी गडबडलो. तेव्हा मला क्षणभर दिवार मधला अमिताभ बच्चन आठवला. होय मालूम आई तशीच एकदम डॅशिंग. होय माझी आई हडबडली. आई, आमची आई माते, जिच्या समोर सगळे हडबडतात ती आई सलोनी समोर चिडे चुप.
हे सगळं तू मला सांगितलंयस,
हो असेल. मी आधी सांगितलं होतं, आताही सांगतो, सलोनीपासून काही लपवू नका. तुम्हाला माहित असलेली सगळी माहिती तिला सांगा, तिला विश्वासात घ्या, नाहीतर उद्या तुमच्यातले प्रॉब्लेम्स अजून वाढतील, गैरसमज निर्माण होतील.
मला कळतंय रे, पण कधी कधी ना गोष्टी ठरवून सुद्धा प्रत्यक्षात अंमलात आणता येत नाहीत.
हे बघ सायली, आणावे लागतील. तुम्हाला काही कॉम्प्लिकेशन्स असतील ना तर त्या डॉक्टर पाटलांना भेट, त्यांचा सल्ला घे. उगाच सलोनीला काय वाटेल, ती कितपत समजून घेईल, असे फालतू विचार मनात आणू नकोस.
डॉक्टर पाटलांना भेटून काय साध्य होईल?
अगं ते सलोनीला तिची तेव्हाची परिस्थिती समजू नाही का शकत? आता ती एवढ्या गरमागरमीत आहे ना की तुम्ही तिला काही समजवलं ना तरी ती समजून घेणार नाही. अशा वेळेस कान सोनाराने टोचलेले बरे नाही का?
अरे पण डॉक्टर बरोबर मिळून आम्ही काहीतरी नवीन प्लॅन केलाय असं नाही का मनात येणार तिच्या?
हे बघ, तू तिला डायरेक्ट डॉक्टरांकडे घेऊन गेलीस ना तर तसं वाटू शकतं, पण तिची सहज भेट झाली आणि बोलता बोलता तुम्ही या विषयावर आलात तर
डोक्यावर विचारांचं ओझं असलं ना की साध्या गोष्टी सुद्धा सुचत नाहीत. Thanks.
मग आता पिक्चर बघायला जायचं?
तू एकाच वेळी एकदम हुशार आणि एकदम माठ कसा काय असू शकतोस रे?
आता काय केलं मी?
आत्ता एंटरटेनमेंटमध्ये माझं मन लागेल का? हे बघ, नाराज नको होस. उद्या परवाकडे जाऊ ना आपण.
आता आजच एक्झाम झाली आहे तर लगेच सिनेमा बघितलाच पाहिजे असं काही नाहीये ना?
सायली, टेन्शन फक्त तुझ्याकडे असं नाही ग. आमच्या घरी आई हर्षदाला घेऊन आली आहे, माहिती आहे ना तुला? आता मला बाबांच्या धंद्यातही लक्ष घालावं लागेल. इतके दिवस इतके दिवस कॉलेज होतं म्हणून टाळाटाळ करत होतो, पण आता मला टाळाटाळ करायला कुठचंही कारणच उरलं नाही. आज माझा आहे, उद्या नाही. उद्या काय घडणार माहीत नाही का, कल हो ना हो, म्हणून तुला फोर्स करत होतो.
केतन, मला ना तुझ्या बोलण्याची भीती वाटायला लागली. तुमच्या लग्नाचं नाटक मी अजून नाही विसरली. आता ती परत आली आहे तर आता.
ए वेडे, कसला विचार करून बसलीस? अगं तेव्हा असं झालं म्हणून आता परत तसंच होईल हे तुझ्या डोक्यात आलंच कसं?
अरे हे सगळं सलोनीनी माझ्या डोक्यात भरवून दिलंय.
सलोनी?
हो सलोनी. ती असे एक एक मुद्दे मांडत होती ना की जे खरंच विचार करण्यासारखे होते. ती सांगत होती,
सायली, तुझ्यासमोर मोठी दरी आवाचून उभी आहे. ते अण्णा, हर्षदाचे वडील. आज त्यांनी हिमांशूचं कार्य झाल्या झाल्या तिला इथे पाठवलं. केतन आणि त्याच्या परिवाराने आग्रह केला असेल मान्य आहे, पण आपल्या मुलीला अशा परिस्थितीत परक्याकडे पाठवलं, त्यांच्यापेक्षा हे चांगलं सांभाळू शकतील?
अगं हवा पालट.
इथे तिला पाठवलंय ना ते हवा पालट म्हणून नाही, नशीब पलटावं म्हणून. लक्षात घ्या, केतन त्यांच्या नजरेत जावई म्हणून आधीपासूनच बसला होता.
तिचे मुद्दे इतके बिनतोड होते ना की आम्ही पुढे काही बोलूच शकलो नाही. अरे
माय गॉड. सायली, त्या सलोनीला सांग तिचे असे वैचारिक पावर ना चांगल्या कामासाठी वापर, डोक्यात विष पेरण्यासाठी किंवा घरात भांडण लावण्यासाठी नको.
केतन, आज ती भांडत असेल किंवा तिने त्यावेळेस मांडलेले मुद्दे सुद्धा कदाचित अतिरंजित असतील, पण म्हणून असं होऊच शकत नाही असं नाही आहे ना? जर तुझ्या आईच्या मनात त्या अण्णांनी तुमच्या दोघांच्या लग्नाविषयी बिंबवलं तर?
हे बघ सायली, माझी आई ते मान्य करणार नाही. तिला माझं तुझ्यावर असलेलं प्रेम माहिती आहे. आणि हे बघ, शेवटी कोणाशी लग्न करायचं किंवा नाही हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, मी ठरवणार. आता तू फक्त एवढंच लक्षात ठेव की हर्षदा मेंटल स्ट्रेसमध्ये आहे. जो शॉक तिला बसला ना सायली, त्यापासून सावरणं खूप कठीण आहे.
म्हणून लगेच तू तिला मदतीचा हात पुढे करायला हवा असं नाही ना?
का सायली, का? अगं अगोदर ती आमची कोणीच नव्हती, तरी आम्ही तिची मदत केली.
मग आता कोण आहे
आई तिला आपली मुलगी मानू लागली.
आणि तू बहीण?
सायली.
अगं अगोदर ती आमची कोणीच नव्हती, तरी आम्ही तिची मदत केली.
मग आता कोण आहे?
आई तिला आपली मुलगी मानू लागली.
आणि तू बहीण?
सायली?
हाय,
हाय.
अ, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का?
Not exactly. बोला.
अ, तुम्ही मला ओळखलं?
हो, केतन हे हरीश देसाई पत्रकार आहेत. सिया दीदीच्या केसवर हे प्रकाश टाकणार आहेत.
टाकणार आहेत? मुहूर्त बघतायत का?
मुहूर्त नाही, संपूर्ण माहिती. कोणतीही माहिती संपूर्ण मिळत नाही तोपर्यंत मी न्यूज कव्हर करत नाही.
बातमी? Hello, for your kind information, Siya हरवली आहे. एक तरुणी, जिवंत आसामी. कोणताही क्षण तिच्या आयुष्याचं मातेरा करू शकतं. तुमची माहिती जमेपर्यंत ती भूतकाळात जमा होऊ शकते. मग काय करणार? एक ब्रेकिंग न्यूज दिली म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेणार? अधुरी माहिती छापली तर काय होईल? तुमची बदनामी, तुमच्या प्रतिष्ठेला धक्का. नाही नाही, मला सांगा, तुमचं रेप्युटेशन महत्वाचं की एक जीव महत्वाचा? आमच्या या मॅडमनी मीडिया गाठायला आधीच उशीर केला, आता तुम्ही उशीर करा.
मिस्टर केतन, तुम्ही बोललेलं वाक्यानुवाक्य खरं आहे. मी एकांगी विचार करत होतो. स्वतःच्या कामाची एक सिस्टम तयार केलेली आणि तिला फॉलोअप करत होतो. चुकलं माझं. मी माझ्याकडे आहे तेवढी बातमी छापतो, उद्याच छापतो. सायली मॅडम, मला एक बातमी मिळाली होती, तेवढी फक्त कन्फर्म करायची होती.
कोणती?
सियाच्या शूटला तुमची लहान बहीण एकदा गेली होती आणि तिथे ती मिळत नव्हती, करेक्ट?
हो खरंय, पण नंतर ती तिकडे एका अडगळीच्या खोलीत मिळाली. ती झोपली होती तिकडे जाऊन.
ती स्वतः जाऊन झोपलेली की
की काय?
तिचं अबॉर्शन झालंय ना?
सिया दीदीच्या केसचा आणि या केसचा काय संबंध?
मॅडम, अजून कन्फर्म नाही सांगू शकत, पण तुम्हाला यातली काय माहिती आहे का?
नाही हो.
ठीक आहे, मी शोध लावीनच. कशीही करून ही मिस्ट्री सॉल्व्ह करेन.
अर्थात म्हणून आता ही बातमी पब्लिश करायचं थांबणार नाही. आता फक्त सिया हरवले एवढंच छापतो.
फोटोही छापाल.
प्लीज, म्हणजे आता बातमी कशी हायलाईट करायची हे मला सांगू नका.
सॉरी, मगाशी गरमागरमीत तुम्हाला जरा दोन शब्द जास्तीच बोलून गेलो.
पण खरं बोललात, डोळ्यावर चढलेली रेप्युटेशनची धुंदी पटकन उतरली. येतो मी. अ, उद्याचा पेपर नक्की वाचाल.
आपण निघूयात.
चल सायली, तुझ्या मनात हर्षदाविषयी असलेली भीती अनाठाई आहे. मी फक्त तुझ्याशी लग्न करणार आहे, फक्त आणि फक्त तुझ्याशी. दुसरा कोणाचाही विचार मी आणू शकत नाही मनात.
मला माहिती आहे रे, I am sorry, मी जास्तच ओव्हररिॲक्ट झाले.
It's okay.
पिक्चरला जाऊया?
जायचं?
नको, परत कधीतरी.
चल.
कुठचा बघूयात?
हॅलो, ठीक आहेस ना तू? का माझी खेचतेस?
तुझा पडलेला चेहरा नाही बघवत रे मला. चल जाऊयात. May I come in ma'am?
Yes, please have a seat. बोला बोला. अरे तू तू इथे कशी काय?
माझा आवाज ओळखला नाहीस?
अगं खरंच ओळखला नाही. ह्या पेपर्समध्ये माझं लक्ष आहे ना. अगं तू ओळखलाच नाही तुझा आवाज, सॉरी. पण इथे कशी काय अचानक?
अगं सिनेमा बघायला गेलो होतो.
हम्म, कॉलेज संपलं, पेपर संपल्याचा स्वतंत्रता दिवस साजरा करताय वाटतं ना?
हो अगं, केतन खूप मागे लागला होता, म्हटलं जावं म्हणून गेलो होतो.
हम्म.
आणि मला असं वाटलं की आता तू घरीच जाणार असशील म्हणून मग इथे आले.
अगं नाही, खरं तर मला खूप उशीर होणार आहे, दोन तीन तास तरी लागतील. अगं ही कोटेशन मलाच कंप्लीट करायचं, उद्या सबमिट करायचं ना.
मी काही मदत करू का?
नाही नाही, तू ना अगं एक काम कर तू की नाही, अगं तू घरी जा खरंच.
नको ना, मी थांबते ना.
अगं मी तुला खरंच सांगते, मला उशीर होणार आहे, तू घरी जा.
मी काय तारे तोडणार आहे घरी जाऊन, थांबते ना प्लीज.
हां,
आणि मला ऑफिसची पण सवय व्हायला हवीच ना.
काही गोष्टींची सवय केलेली बरी असते.
ऑफिसची, घरची, घरच्या कटकटींची.
एवढ्या इमानदारीने आम्ही काम करतो, पण कौतुकाचा एखादा शब्द. आता भले ही बातमी तुम्ही छापली, पण आम्ही मदत केलीच ना. सगळ्यात पहिली मदत आम्ही करतो, केली की नाही?
गिरीश अजूनही तिथे मुंबईला येत जात असतो का?
नाही वहिनी, तसं काही असतं तर मी स्वतः बोललो असतो त्याच्याशी. मी इथे तो नसताना आलो कारण मला हा विषय त्याच्या समोर काढायचा नाहीये.
कुठला विषय भाऊजी?
सुरेखाचा.